भ्रष्टाचार विरोधी मंचाच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी मोहसीन कोतकुंडे यांची नियुक्ती. भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्य संघटनेच्या माहिती अधिकार विभागाच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी मोहसीन कोतकुंडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यांनी त्यांना अधिकृत नियुक्तीपत्र देत ही जबाबदारी दिली आहे. मोहसीन कोतकुंडे हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात सक्रिय असून माहिती अधिकाराच्या माध्यमातून त्यांनी विविध ठिकाणी सरकारी गैरव्यवहार उघडकीस आणले आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ही महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली आहे. आता जिल्ह्यातील माहिती अधिकाराचे योग्य राबवणूक, जनजागृती आणि सरकारी कामकाजातील पारदर्शकता वाढवण्याची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आली आहे. नियुक्तीनंतर मोहसीन कोतकुंडे यांनी सांगितले की, भ्रष्टाचारमुक्त प्रशासन हे आपले ध्येय असून माहिती अधिकार कायद्याचा प्रभावी वापर करून जनतेच्या हक्कासाठी लढा देण्याचा संकल्प आम्ही केला आहे. सामान्य नागरिकांना माहिती अधिकाराबाबत जागरूक करण्यासाठी विशेष मोहिमा राबवण्यात येतील. या निवडीबद्दल मोहसीन कोतकुंडे यांचे सर्व स्तरांतून अभिनंदन होत आहे. सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि विविध संघटनांनी त्यांचे स्वागत करत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांच्या नियुक्तीमुळे सोलापूर जिल्ह्यात माहिती अधिकार चळवळीला नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.